हल्ली संपूर्ण भागात, विशेषतः कांदा पिकावर हुमणी अळीचा जोरदार प्रादुर्भाव दिसून येतो आहे. बऱ्याच शेतात कांद्याची पात पिवळसर होत आहेत आणि हळूहळू वाळत आहेत, तर काही ठिकाणी कांद्याची पात खाली मान टाकून कोमजत आहेत. पण शेतकरी बांधवांनो, ही काही मर रोगाची लक्षणे नाहीत, तर हे हुमणी अळीच्या हल्ल्याचे स्पष्ट संकेत आहेत. जसे आपण आमच्या मागील व्हिडिओमध्ये पाहिले, ही अळी पिकाच्या मुळांवर थेट हल्ला करते, मुळे कुरतडते आणि पीक जिवंत असूनही निर्जीव बनवते. पण काळजी करू नका, या अळीला जैविक पद्धतीने पूर्णपणे नियंत्रणात आणणे अगदी शक्य आहे. त्यासाठी स्टेप ऑर्गॅनिकाचे क्रीपर फक्त दोनशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात मिसळून ड्रीपद्वारे सोडा किंवा आळवणी करा. यामुळे केवळ हुमणी अळीच नियंत्रणात येणार नाही, तर कांद्याला सतत त्रास देणारे थ्रिप्स, तुडतुडे व मावा यांसारखे रसशोषक कीटशत्रू देखील प्रभावीपणे आटोक्यात येतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा डोस आजच वापरा, आपले पीक वाचवा आणि भरघोस उत्पादन मिळवा. आपले अनुभव व परिणाम आम्हाला जरूर कळवा. आणि हो, आमच्या स्टेपग्रोऑर्गनिका चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांमध्ये अधिकाधिक शेअर करा.